नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आगामी भागांमध्ये प्रेक्षकांना जबरदस्त ट्विस्ट आणि थरार पाहायला मिळणार आहे. नागराजला पुन्हा एकदा जेलमध्ये टाकल्यानंतर सायली आणि अर्जुनच्या आयुष्यातून एक मोठं टेन्शन दूर झालं असलं तरी कथा इथेच थांबत नाही. उलट याच घटनेनंतर मालिकेत अनेक नवे वळण येणार आहेत. घरातली परिस्थिती थोडी शांत होत असतानाच कल्पना आणि प्रताप सायलीसाठी खास हनीमून पॅकेज बुक करण्याचा निर्णय घेतात. सायली आणि अर्जुन दोघेही काही दिवस बाहेरगावी जाणार असतात आणि त्यांच्या आयुष्यात थोडा निवांतपणा, रोमांस आणि सुखाचे क्षण पाहायला मिळणार असतात. पण त्याच वेळेला या आनंदामागे एक वेगळंच वादळ तयार होत असतं. सायली आणि अर्जुनच्या आनंदाच्या पार्श्वभूमीवर महिपतच्या डोक्यात मात्र काहीतरी वेगळंच शिजत असतं. जेलमध्ये बसून शांत राहणं हा महिपतचा स्वभाव नाही. नागराज पुन्हा जेलमध्ये गेला असला तरी भविष्यात तो कधी सुटेल याची भीती महिपतच्या मनात घर करून बसलेली असते. नागराज बाहेर आला तर साक्षीच्या जीवाला धोका आहे ही जाणीव महिपतला स्वस्थ बसू देत नाही. त्यामुळे साक्षीला या सगळ्यापासून दूर पाठवणं हाच एकमेव उपाय आहे असा विचार तो करू लागतो. याच विचारातून महिपत एक धाडसी आणि धोकादायक प्लॅन आखतो. महिपत ठरवतो की साक्षी आणि सचिन या दोघांनाही लग्नाच्या नावाखाली परदेशात पाठवायचं. साक्षी दूर गेली तर नागराजचा दबाव कमी होईल आणि आपली मुलगी सुरक्षित राहील असा त्याचा हिशोब असतो. जेलमधूनच महिपत हवालदाराच्या मदतीने फोन मिळवतो आणि साक्षीशी संपर्क साधतो. अचानक आलेला फोन पाहून साक्षी आधीच घाबरलेली असते. महिपत तिला स्पष्ट सांगतो की दोन दिवसांच्या आत तिला देश सोडून बाहेर जायचं आहे. साक्षीला हे ऐकून धक्का बसतो, पण अण्णांनी सांगितलं म्हणजे काहीतरी गंभीर आहे हे तिच्या लक्षात येतं. दुसरीकडे घरात सायली नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरात काम करत असताना विमल तिला थांबवते आणि सांगते की आज तिला कोणतंही काम करायचं नाही. कल्पना आणि प्रताप दोघांनी तिला त्यांच्या रूममध्ये बोलावलं हे कळताच सायलीच्या मनात भीती निर्माण होते. तिला वाटतं की आपल्याकडून काही चूक झाली की काय. ती लगेच अर्जुनशी बोलते आणि दोघेही कल्पना प्रतापच्या खोलीत जातात. तिथे वातावरण गंभीर असतं, पण थोड्याच वेळात लक्षात येतं की हा राग नाही तर काळजी आहे. कल्पना आणि प्रताप अर्जुन सायलीला समजावतात की आतापर्यंत घरातल्या सगळ्या लोकांसाठी त्यांनी खूप काही केलं, पण स्वतःसाठी वेळ काढायचं ते विसरत आहेत. सत्तकेस, कोर्ट, प्रॉब्लेम्स यात अडकून पडलेले हे दोघं स्वतःच्या आयुष्याकडे दुर्लक्ष करत आहेत, हीच त्यांची तक्रार असते. त्यामुळे त्यांनी ठरवलं की सायली आणि अर्जुनने काही दिवस बाहेरगावी जावं, आराम करावा आणि एकमेकांसोबत वेळ घालवावा. आधी अर्जुन आणि सायली नकार देण्याचा प्रयत्न करतात, पण घरातले सगळेच त्यांच्यावर आग्रह धरतात. शेवटी सगळ्यांच्या आग्रहापुढे हार मानत अर्जुन आणि सायली लंडनला जाण्यास तयार होतात.
घरातली जबाबदारी इतर सगळे मिळून सांभाळतील असं ठरलं जातं. रविराज अर्जुनला खात्री देतो की नागराजच्या केसची काळजी तो घेईल, त्यामुळे अर्जुन निश्चिंत होतो. घरात आनंदाचं वातावरण निर्माण होतं आणि सायली अर्जुनच्या प्रवासाची तयारी सुरू होते. त्याच वेळेला साक्षी आणि सचिन यांचंही प्लॅनिंग सुरू झालेलं असतं. साक्षी सगळा पैसा वापरायला तयार असते आणि सचिनलाही परदेशात जायला काहीच हरकत नसते. उलट तिथे गेल्यावर मोकळं आयुष्य जगता येईल असा विचार तो करतो. लग्नाचा विषय मात्र तो टाळत राहतो, पण साक्षीला सध्या देशाबाहेर जाणं जास्त महत्त्वाचं वाटत असतं. अखेरीस तो दिवस उजाडतो. सायली आणि अर्जुन आनंदात एअरपोर्टकडे निघतात. अनेक दिवसांनंतर दोघेही टेन्शनमुक्त दिसत असतात. दुसरीकडे साक्षी आणि सचिनही घाईघाईने एअरपोर्टकडे जात असतात. नियतीचा खेळ असा की एअरपोर्टवर अर्जुनची नजर अचानक साक्षी आणि सचिनवर पडते. सचिन त्याला ओळखीचा असतो, पण साक्षीला पाहताच त्याला संशय येतो. काही क्षणांतच सगळं चित्र स्पष्ट होतं. आता प्रश्न उरतो तो एक, अर्जुन आणि सायली साक्षी सचिनचा प्लॅन उधळून लावणार का? साक्षीला बेड्या ठोकल्या जाणार का, की ती पुन्हा एकदा निसटणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या भागात मिळणार आहेत. पुढे काय घडणार हे पाहण्यासाठी मालिकेशी जोडलेले राहा. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.